गोवंशाची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती खोलापूर पोलिसांना मिळाली. बोलेरो पिकअपमध्ये गोवंश वाहून नेला जात होता, तेव्हा नावेड गावाजवळ नाकाबंदी करून पोलिसांनी फिल्मी स्टाईलने वाहनाचा पाठलाग केला. वाठोडा शुक्लेश्वर मार्गाने अवैधरित्या गोवंश घेऊन जाणारा बोलेरो पिकअपला पोलिसांनी अडवलं. एम एच तीस बी डी एकोणपन्नास शहात्तर या क्रमांकाच्या वाहनात गाय गोरे असे एकूण तेरा जनावरं कोंबून नेत होते. त्यामध्ये एका गायीचा मृत्यू झाला. तेवीस मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजताच्या सुमाराला ही कारवाई करण्यात आली आहे. गुरांची किंमत एक लाख तीस हजार रुपये, वाहनाची पाच लाख असा एकूण सहा लाख तीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. चालक घटनास्थळावरून फरार झालाय.
गाई व गोवंशाच्या रक्षणाकरिता कायदे बनलेत, तरीही अवैध वाहतूक होतेच. गोवंशाची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती खोलापूर पोलिसांना मिळाली. बोलेरो पिकअपमध्ये गोवंश वाहून नेला जात होता, तेव्हा नावडे गावाजवळ नाकाबंदी करून पोलिसांनी फिल्मी स्टाईलने वाहनाचा पाठलाग केला. वाठोडा शुक्लेश्वर मार्गाने अवैधरित्या गोवंश घेऊन जाणारा बोलेरो पिकअपला पोलिसांनी अडवलं. एम एच तीस बी डी एकोणपन्नास शहात्तर या क्रमांकाच्या वाहनात गाय गोरे असे एकूण तेरा जनावरे कोंबून नेत होते. त्यामध्ये एका गायीचा मृत्यू झाला. तेवीस मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास कारवाई करण्यात आली. गुरांची किंमत एक लाख तीस हजार रुपये, पाच लाखांचे वाहन असा एकूण सहा लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. घटनास्थळावरून वाहन चालक फरार झालाय.